स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर, राहणार पिंपळगाव, तालुका आंबेगाव यांच्यावर दहा ते बारा अज्ञात तरुणांनी हल्ला केला असून या हल्ल्यात प्रभाकर बांगर गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या बैठकीसाठी जात असताना कळमगावच्या हद्दीत दहा ते बारा अज्ञात तरुणांनी पाठलाग करून प्रभाकर बांगर यांच्यावर हल्ला केला. या तरुणांनी प्रभाकर बांगर यांना जबर मारहाण करून त्यांच्या डोक्यात दगड घालून त्यांना जिवे मारण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. प्रभाकर बांगर यांच्यासोबत त्यांचे सहकारी वनाजी बांगर हे देखील होते. प्रभाकर बांगर यांच्यावर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मंचरवरून साडेदहा वाजता सकाळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याकडे निघालो होतो. विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर सत्यशील दादा शेरकर चेअरमन यांच्याबरोबर आमची मीटिंग होती. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याकडे सुद्धा अंतिम हप्ता चारशे रुपयाची मागणी करण्यासाठी आम्ही मीटिंगला चाललो होतो आणि माझा व्हिडिओ व्हायरल झाला होता की मी अकरा वाजता विघ्नहर कारखान्याकडे जाणार आहे आणि त्यांच्या ती गोष्ट लक्षात होती की हा दहा साडेदहाला घरातून बाहेर पडेल. मंचरवरूनच त्यांचे पाच सहा लोक माझा पाठलाग करत होते, पण माझ्या लक्षात आलं नाही. पण कळमजवळ बायपासच्या तिथं पुढं पण पाच सहा त्यांचे लोक तिथं उपस पहिलेच तयारीत होते आणि तिथं गेल्यानंतर ह्यांनी मला सगळ्या बाजूनी गाड्या आडव्या लावून घेरलं, रस्त्यावर अडवलं मला आणि त्या ठिकाणीच मला बेदम मारहाण करायला सुरुवात केली.
किती जण होते ते?
दहा बारा लोक, दहा बारा जण होते ते. दहा बारा जणांनी मला मारहाण केली आणि ते डायरेक्ट दिलीप वळसे पाटलांचं नाव घेऊन म्हणत होते की साहेबांच्या विरोधात बोलतो काय, साहेबांच्या विरोधात आंदोलन करतो काय, म्हणले हरामखोरा तुला कापूनच टाकतो, तुला जिवंतच ठेवणार नाही. आणि बा हातात असलेल्या काठ्या बांबूनी बेदम मला मारहाण केली. मी बेशुद्ध अवस्थेत पडलो. त्यानंतर सुद्धा माझ्या डोक्यात दगड घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु तिथल्या रस्त्यावरच्या लोकांनी त्यांना अडवलं म्हणून, नाही तर माझा त्या दिवशी खून, आज माझा खूनच करायचा त्यांचा प्रयत्न होता. आणि दिलीप वळसे पाटलांचं आणि देवेंद्र शेठ शहाचं देखील ते नाव घेत होते, देवेंद्र शेठ शहाच्या विरोधात जातो काय, अशा पद्धतीनं त्यांनी मला बेदम मारहाण केली. माझ्याबरोबर वनाजी बांगर यांना देखील खूप मारहाण केली. सरळ सरळ ते दिलीप वळसे पाटलांचं नाव घेऊन, देवेंद्र शेठचं नाव घेऊन मला मारहाण करत होते. मी कारखान्यावर जे आंदोलन केलं शेतकऱ्यांच्यासाठी, त्याचा राग डोक्यात ठेवून त्यांनी हे सगळे गुंड आणि त्यांचेच ते कार्यकर्ते होते, ते पाठवले होते आणि त्यांनी त्याच उद्देशाने मला जीवघेणी मारहाण केली.